हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग आहे स्वस्त मस्त साडी शॉपिंग रिलेटेड व्लॉग आहे. तुम्हा आता दिवाळी झालेली आहे आणि लग्न सराईला आता सुरुवात होते. जर लग्न सराईनिमित्त तुम्हाला स्वस्त मस्त नवरीच्या साड्या, लग्नाचा बस्ता खरेदी करायचा असेल तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत आणि मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सो हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे व्हिडिओमध्ये आपण हे सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये आपले स्वागत आहे. आधी आपण दिवाळीचं जर आपण रिस्पॉन्स दिले होते गिऱ्हाईकाला, त्याचा भरपूर एकदम फायदा झाला आहे. भरपूर गिऱ्हाईक लागले होते आणि सगळे एकदम आपले गिऱ्हाईक होते, एकदम सगळे हॅपी झाले होते. आता स्पेशल लग्न सराईसाठी आम्ही काही ऑफर आणलेले ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, सुरुवात करू हे लिलन कॉटन मधून. मार्केट प्राइस तुम्हाला चारशे साडेचारशे रुपये भेटणार. स्पेशल लग्न सराई बस्त्यासाठी अडीचशे रुपये मध्ये तुम्हाला हे काढलेले आहे, अडीचशे रुपये पासून.
हम्म, हम्म.
हे बघा,
मस्त. किती कलर, किती डिझाईन आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये कमी कमी पंधरा डिझाईन येणार आणि आठ कलरचं हे लोट येणार.
हम्म, हम्म.
बघा, हे बघा,
ओके, मस्त.
रेंज फक्त अडीचशे रुपये विथ ब्लाऊज पॅटर्न. कॉटनचं कापड आहे, जरी बॉर्डर येणार आहे. हे बघा, कलर रेंज बघू शकता तुम्ही, किती छान कलर आहे एकदम सगळं.
हम्म, कलर सुंदर दिलेले आहे त्याच्यामध्ये.
हे बघा.
मस्त.
हे तुम्ही मार्केटमध्ये ट्राय केलं ऑफिशियल साडी तुम्हाला चारशे रुपये रेट भेटणार आहे. आपल्या द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये फक्त अडीचशे रुपये मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
हम्म, हम्म. ओके, स्वस्त मस्त बस्ता स्पेशल कलेक्शन बघतोय. आता लग्न सराई आलेली आहे आणि लग्न सराई निमित्त तुम्हाला स्वस्तात मस्त लग्नाचा बस्ता खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये.
हे बघा, शिफॉन मध्ये, प्युअर शिफॉन मध्ये विथ कॅटलॉग पीस येणार आहे आणि बॉक्स मध्ये येणार आहे तुम्हाला.
हम्म, हम्म. ओके.
एकदम लाईट वेट साडी आहे. हे बघा, आता स्पेशल लग्न सराईसाठी पॅटर्न काढलेले आहे आम्ही.
हम्म.
एकदम होलसेल रेट मध्ये तुम्हाला तीनशे तीस रुपये मध्ये ही भेटणार आहे.
फक्त आणि फक्त तीनशे तीस रुपये मध्ये तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर फॅन्सी साडी आहे.
ती तीनशे तीस रुपये.
डेली वेअर असेल, ऑफिस वेअर साठी एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि देण्या घेण्यासाठी पण एकदम बेस्ट व्हरायटी आहे. स्वस्त मस्त लग्नाचा बस्ता कुठे मिळेल तर द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये.
हे बघा, कोपर ऑर्गंजामध्ये साडी आहे.
हम्म, हम्म.
एकदम लाईट वेट साडी पॅटर्न येणार आहे. हे तुम्ही मार्केटमध्ये ट्राय करा, तुम्हाला साडेचारशे पाचशे रुपये रेट भेटणार आहे.
ओके.
आपल्याकडे तुम्हाला ही तीनशे तीस मध्ये हे ऑर्गंजा साडी भेटणार आहे.
हम्म, हम्म.
बघा,
सगळे म्हणतात द्वारकादास मध्ये एवढ्या स्वस्त साड्या कशा काय?
आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे म्हणून म्हणून तसं स्वस्त आहे. हे बघा,
हम्म, हम्म, हम्म. मिलच्या रेटमध्ये साड्या आहेत.
मिलच्या रेटमध्ये.
द्वारकादास शामकुमार यांच्या स्वतःच्या मिल आहेत म्हणून तुम्हाला एवढ्या स्वस्त साड्या या ठिकाणी मिळतात मार्केटपेक्षा कमी प्राइस मध्ये.
हे बघा, मलाटन सिल्क मध्ये कोपरचं जरीचं आहे, पण एकदम मस्त साडी आहे.
हम्म हम्म हम्म. वाव, खूपच सुंदर आहे, स्वस्त आणि मस्त.
हे बघा, एकदम बघा फिनिशिंग बघा साडीची किती भारी आहे एकदम.
कलर पण एकदम जबरदस्त. हम्म आणि बुट्ट्यामध्ये पण वेगवेगळं व्हेरिएशन.
ही सिंगल साडी तुम्ही मार्केटमध्ये पाचशे साडेपाचशे रुपये रेटमध्ये भेटणार आहे.
हम्म हम्म.
एकदम स्पेशल लग्न सराई बस्तासाठी तीनशे वीस रुपये मध्ये ही काढलेली आहे बघा.
फक्त आणि फक्त तीनशे वीस रुपये. आता तुम्ही इथे बघू शकता, याच्यावर रेट दिलेले आहेत. तीनशे वीस रुपयाची साडी आहे.
सहाशे दहाची आहे.
मार्केट सॉरी मार्केट प्राइस सहाशे दहा आहे. डी एस मिल आपल्याला तीनशे वीस रुपयामध्ये प्रोव्हाइड करते. खूप सुंदर मिलच्या रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी बस्ता स्पेशल साड्या खरेदी करता येणार आहे.
ही बलटन सिल्क मध्ये एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे साडी बघा तुम्ही.
हम्म हम्म.
आणि तीच पल्लू ये पल्लू येणार आहे बघा आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे.
वाव, मस्त.
बॉर्डर वगैरे बघा किती छान स्पेशल एकदम लग्न सराईमध्ये रेट काढलेले आहे. पाचशे पंचावन्नची साडी आहे, तुम्हाला साडेतीनशे रुपये मध्ये ही भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा,
पाचशे पंचावन्नची साडी साडेतीनशे रुपये मध्ये. तुम्हीच विचार करू शकता किती स्वस्त साड्या आपल्याला द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांच मध्ये मिळतात आहे. देण्या घेण्यासाठी एकदम बेस्ट आहे. लांबी रुंदी तुम्ही चेक करू शकता, भरपूर लांबी रुंदी आहे. मस्त साड्यांचं कलेक्शन, लग्न बस्ता स्पेशल व्हरायटी.
हे बघा एकदम कॉटन मध्ये आहे साडी एकदम.
हम्म हम्म हम्म.
आपलं इकत कॉटन कवर कसे आहे तसे कॉटन मध्ये दिलेलं आहे.
हम्म.
जे लोक सिटी लोकांचे आपले कस्टमर आहे त्यांना बस्त्यासाठी वगैरे हे पण द्यायला गेलं एकदम छान साडी आहे.
छान आहे. कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत मस्त मोठ्या.
हे बघा, हे बघा
कलर याच्यातले फार सुंदर डिसेंट दिलेले आहेत.
एकदम मस्त येणार सगळं. कलर बघा तुम्ही.
हम्म.
आठशे पंचावन्नची साडी मार्केट प्राइस तुम्हाला भेटणार आहे चारशे पन्नास मध्ये तुम्हाला ही.
ही साडी चारशे फक्त चारशे पन्नास ला.
चारशे पन्नास बघ, फक्त चारशे पन्नास विथ गोंडे.
हो, हजार बाराशेची असेल वाटलं, पण चारशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला कॉटनची साडी द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांच मध्ये मिळते.
हे बघा
सो लवकरात लवकर व्हिजिट करा. लग्न बस्त्याची खरेदी असू द्या किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्हाला देण्या घेण्यासाठी साड्या पाहिजे तर या ठिकाणी नक्की भेट द्या. भरपूर पार्किंगची वगैरे या ठिकाणी सुविधा आहे. हम्म.
एम्बोस मध्ये विथ सिल्वर जरीचं काम केलेली साडी आहे आणि बुट्टे दोन तीन इंच बुट्टे येणार आहे, कांजीवरम बॉर्डर येणार आहे.
ओके. हम्म हम्म हम्म.
हे बघा,
सुंदर,
हे बघा.
खूप सुंदर सुंदर बुट्ट्यांच्या व्हरायटी आहेत. डिझाईन पॅटर्न पण चेंज आहेत, काठ पण चेंज आहेत. तर तुम्हाला असं डिफरंट कलेक्शन अगदी सुंदर असं काठपदरमध्ये खरेदी करायचंय तर
एकदम रेट कमी मध्ये घेऊन आले. एक हजार पंचेचाळीस ची साडी आहे, पाचशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
ओके, जे लेबलवर रेट आहेत तेच मिळणार आहेत. आणि या ठिकाणी आणखी एक युएसबी आहे की या ठिकाणी आपल्याला कॅशबॅक ऑफर पण आहे. थ्री पर्सेंट कॅशबॅक आपल्या पुढच्या बिलामध्ये रेडी होणार आहे. हम्म.
हे बघा एकदम पेस्टल कलर मध्ये एम्बोस सिल्क मध्ये एकदम मऊ कापड आहे बघा, हात लावून सगळं.
ओके. हम्म हम्म.
आणि कलर रेंज बघा तुम्ही किती भारी आहे एकदम सगळं.
मस्तच.
आपण दिवाळीचा सुपरहिट पॅटर्न होता आपल्याकडे.
हम्म हम्म.
हे बघा.
आणि कलर बघा किती मस्त सगळं. तेराशे तेराशे रुपयाची साडी आहे, तुम्हाला सातशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
एक नंबर कलर. ओके, इथे बघू शकताय तेराशे पंधरा रुपये रेट आहे आणि सहाशे नव्वद रुपयाला आपल्याला मिळणार आहे ऑफरमध्ये. थ्री पर्सेंट कॅशबॅक आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा, फायद्यामध्ये लग्नाचा बस्ता खरेदी करा.
कॉन्सेप्ट मध्ये
हम्म.
मीनाकारी पल्लू येणार एकदम साडी आणि संपूर्ण साडीला बुट्टे येणार एकदम.
वाव, मस्त. हम्म हम्म हम्म.
हे बघा, बुट्टे बघा तुम्ही.
नाही, एक नंबर मस्त.
हे बघा
आणि कलर कसले भारी आहेत, एकदम ट्रेडिशनल कलर.
कलर सगळं जे आपलं मेन साडीचं कलर असतं त्याचं कलर आहे बघा, धूपचा वगैरे कलर बघा एकदम बघा.
हम्म हम्म हम्म.
बघा. पंधराशे पाच रुपयाची साडी सातशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव, मस्तच, सुंदर. अशा भरपूर व्हरायटी आहेत. दुकानमध्ये आलात तर तुम्हाला आणखी जास्त एक्सप्लोअर करता येईल. लवकरात लवकर व्हिजिट करा. तुम्ही इकडे बघू शकताय भरपूर आणखी दिवाळीच्या नंतर सुद्धा एवढी कस्टमरची गर्दी आहे. तुम्ही दिवाळीत विचार करू शकता काय गर्दी असेल ते.
ही मुनियामध्ये एकदम.
हम्म.
हा बघा मुनिया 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 लय चालू असतोय दिवाळीमध्ये मुनिया पण आता ट्रेंड पॅटर्न चालू आहे.
वाव, पण हो,
हे बघा
आणि सुंदर नाजूक लाईट वेट आहे आणि पदर भरजरी आहे असा.
एकदम कमी रेटमध्ये घेऊन आलेले बघा, एकदम रेट कमी मध्ये घेऊन आलेले.
हम्म.
रेट मात्र तुम्हाला ही सातशे नव्वद मध्ये भेटणार आहे.
फक्त सातशे नव्वद.
स्पेशल लग्न सराई बस्त्यासाठी सातशे नव्वद मध्ये.
हम्म. डार्क, लाईट, पेस्टल सगळे कलर अवेलेबल आहे.
सगळे कलर तुम्हाला भेटणार आहे बघायला. हा बघा.
किती किती कलर आहेत एकेका ह्याच्यामध्ये?
सहाचं बंडल आहे ना, सहाचं कलरचं सेट येणार बघा.
हम्म हम्म हम्म. मस्त. तुम्हाला असे जर पाहिजे असतील तर अशा कलर पण आहेत, असे डार्क कलर पण आहेत. सगळ्या व्हरायटी अवेलेबल आहेत. मिलच्या रेटमध्ये साड्या मिळणार आहेत. लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि लग्नाचा बस्ता स्वस्तात मस्त खरेदी करा.
हे बघा एकदम नवीन बॉर्डर मध्ये आहे, नवीन कॉन्सेप्ट मध्ये बघा.
हम्म हम्म.
बॉर्डर बघा किती मस्त आहे आणि पल्लू बघा मोराचा पल्लू एकदम.
खरंच फार सुंदर आहे. हम्म हम्म. भारी आहे.
हे बघा.
आणि कलर बघा कसले भारी भारी कलर आहे त्याच्यामध्ये.
हे बघा.
सुंदर सॉफ्ट आहे साडी, एकदम soft, light weight, easy to carry.
एकदम
आणि जवळच्यांना जर तुम्हाला द्यायला घ्यायला पाहिजे तर.
हे आपले दिवाळीच्या नंतर नवीन कॉन्सेप्ट आलेले, सगळे न्यू पॅटर्न आलेले आहेत.
अच्छा, दिवाळीपेक्षा वेगळं कलेक्शन.
हा दिवाळीपेक्षा वेगळं एकदम स्पेशल लग्नासरासाठी काढलेलं आहे बघा हे पॅटर्न
हम्म हम्म हम्म. लग्न सराई स्पेशल कलेक्शन आहे. सोळाशे पंधरा रुपयाची साडी आठशे पन्नास रुपयाला आपल्याला द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहे.
मध्ये एकदम न्यू बॉर्डर आहे पण बघा, एकदम नवीन बॉर्डर भेटणार आहे तुम्हाला बघायला.
हम्म. हा, डिझाईन सुंदर आहे, मस्त.
हा हे पण दिवाळीचा स्टॉक नाही होता आपल्याकडे दिवाळीमध्ये, हे पण नवीन पॅटर्न काढलं होतं सध्या स्पेशल एकदम.
हम्म. अच्छा, लग्न सराई स्पेशल नवीन डिझाईन लॉन्च झालेले आहेत डी एस मिल मध्ये आणि त्याचं सगळं कलेक्शन आता अवेलेबल झालेलं आहे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये.
हा हा हे बघा. हा बघा.
कलर बघू शकताय, कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर बघायला मिळेल.
चारच्या कलरचा सेट येणार आहे एकदम.
हम्म.
कापड एकदम बघा प्युअर फील येत येणार कापडचे एकदम.
हा हा, सॉफ्ट लाईट वेट आहे,
हे मार्केटमध्ये तुम्ही घेतलं तर एकोणीसशे पंचावन्न रुपये रेट भेटणार आहे, आपल्याकडे एक हजार पन्नास मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
मस्त.
हे बघा, साटिन सिल्क मध्ये एक पॅटर्न आहे आपण, एकदम जबरदस्त पॅटर्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
साटिन सिल्क नवीन पॅटर्न चालू आहे सध्या पॅटर्न मध्ये. आणि कलर बघा, जे प्युअरचे कलर येते ना सालू मध्ये, बनारसी मध्ये, बनारसी साडी तसं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि हे पण आहे बघा, एक मोनियाचं पण दिलेलं भाग.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, एकदम सुपरहिट पॅटर्न आहे.
खूप छान. हम्म.
रेट मात्र तुम्हाला बावीसशे रुपयाची साडी बाराशे वीस रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त आणि फक्त बाराशे वीस रुपये मध्ये बघू शकताय.
बाराशे रुपये
खूप सुंदर असे जरी मिक्स असलेले रेशमचे गोंडे दिलेले आहेत. सु खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि बुट्ट्यांमध्ये देखील व्हॅरिएशन आहे, तुम्ही बघू शकताय. हा बुट्टीचा कन्सेप्ट थोडा वेगळा आहे, मोराची बुट्टी आहे पण थोडीशी डिफरंट टाईप मधली आहे. सुंदर असे पैठणी कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील.
केले तर किती पण असू दे, भारी दुकानावर लगेच म्हणणार आहे दहा साडी कमी कमी दहा पंधरा हजाराची साडी आहे.
बरोबर आहे.
हे बघा कसं कलर कॉम्बिनेशन बघा किती भारी आहे आणि पल्लूचं भाग दिलेलं बघा एकदम.
हम्म,
संपूर्ण साडीला बुट्टे येणार एकदम. हे बघा, रेट नंतर सांगणार तुम्हाला, आधी बघा कॉम्बिनेशन बघा तुम्ही कलरचा किती भारी एकदम.
ओके. हम्म, हम्म.
हा
गेस करून कमेंट मध्ये सांगायचे काय रेट असतील साडीचे.
हा बघा साडी
फारच सुंदर आहे, बघू शकताय.
आणि बुट्टे बघा, सगळं नवीन कॉन्सेप्ट बुट्टेचं दिलेलं आहे एकदम.
हा, बुट्ट्यांचा कन्सेप्ट पण नवीन आहे.
हे बघा रामा कलर एकदम सगळं.
वाव, एकदम ओरिजिनलचा फील येतोय.
हे बघा एकदम फील येते, कापड एकदम मऊ आहे. रेट मात्र तुम्हाला बाराशे पन्नास मध्येही भेटणार आहे, फक्त बाराशे पन्नास
फक्त बाराशे पन्नास. दहा ते बारा हजार रुपये किमतीचे ओरिजिनल साड्या असतात आणि ह्याच साड्या आता तुम्हाला फक्त आणि फक्त कमी प्राइसमध्ये डी एस मिल मध्ये अवेलेबल होणार आहेत. द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये लग्न सराई निमित्त हे सगळं नवीन कलेक्शन आलेलं आहे. सो लवकरात लवकर भेट द्या आणि बारा हजारच्या किमतीच्या ज्या कॉपी असतात ती साडी फक्त बाराशे रुपये मध्ये घेऊन जा.
बाराशे पन्नास. तिचं कॉन्सेप्ट आहे पण एकदम हा कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे
मुनिया पैठणी, वा, पैठणीमध्ये थोडासा वेगळा कन्सेप्ट आहे.
आणि पैठणीमध्ये, हा पैठणीमध्ये. आणि पल्लू वगैरे बघा एकदम मस्त येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा,
वाव, खूपच छान, मस्त.
तुम्ही ऑनलाईन सर्च करा, कुठे रिटेल दुकानमध्ये सर्च करा, दोन हजार बावीसशे रुपये रेट हे भेटणार आहे तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त आपले डी एस मिल के के मार्केटमध्ये बाराशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे, बाराशे नव्वद.
फक्त बाराशे नव्वद, खूपच सुंदर.
असं सेम ऑफर आपले द्वारकादास शामकुमार सिंह रोड बुरुची मॉलमध्ये चालू आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म. अं, तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर कलर वगैरे दिलेले आहेत. पैठणीचा न्यू पॅटर्न डी एस मिल मध्ये नवीन लॉन्च झालेला आहे. अशी जर नवनवीन डिझाईनच्या पैठणी तुम्हाला खरेदी करायची तर लवकरात लवकर भेट द्या.
हे बघा, हे पण एकदम न्यू पॅटर्न घेऊन आलेले बघा लोटेस मध्ये, एकदम लोटस पॅटर्न आहे विथ प्लास्टिक बॉक्स.
हम्म, हम्म, हम्म. वाव, भारी दिसते एकदम.
भारी गोंड्या वगैरे बघा किती साडी छान आहे एकदम.
हो, खरंच एक नंबर, खरंच एक नंबर साडी आहे आणि सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी, फुगणार वगैरे नाही.
हा बघा पल्लू बघा किती मस्त आहे, सॉफ्ट साडी आहे. तुम्ही कुठे ट्राय करा फोटो काढून, हे साडीची बावीसशे पंचवीसशे रुपये रेट मार्केटमध्ये भेटणार आहे.
हम्म, हम्म.
आपले द्वारकादास शामकुमार के के मार्केट फक्त बाराशे नव्वद मध्ये तुम्हाला लोटस पॅटर्न देणार आहे.
खूपच सुंदर आहे, खरंच छान आहे. याचे कलर कॉम्बिनेशन देखील बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हा तर एकदम ट्रेंडिंग कलर आहे, व्हायरल कलर. तुम्हाला जर असं काही सुंदर असं कलेक्शन पाहिजे तर नक्की भेट द्या द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचला.
हे बघा, एक कॉन्ट्रास्ट मध्ये एकदम साडी आहे विथ सेरोक्षी पॅटर्न आणि विथ गोंडेमध्ये काम आहे बघा.
वाव, Wedding special collection.
wedding Special आहे.
सगळं हे डायमंड वर्क वगैरे असलेलं आहे.
हो
कलर तुम्ही बघू शकताय, सुंदर कलर आहेत, मीनाकारी बुट्ट्या आहेत, कॉम्बिनेशन फार सुंदर आहे त्याचे.
हो खूप फार सुंदर आहे.
आणि हा कलर कसला भारी आहे कलर, एकाहून एक सुंदर कलर, एकाहून एक सुंदर पॅटर्न, स्वस्तात मस्त.
मग
कुठे मिळतील तर आपल्याला द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये मिलच्या रेटमध्ये साड्या आहेत.
के के
नवीन ह्या लग्नसराई स्पेशल साड्यांच्या डिझाईन लॉन्च झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला स्वस्तात मस्त खरेदी करता येणार आहेत कॅशबॅक ऑफर सहित.
हे बघा, कलांजली पैठणीमध्ये बघा.
हम्म, हम्म.
हे कलांजली पैठणी तुम्हाला मार्केटमध्ये तीन हजार साडेतीन हजार रुपये रेट भेटणार आहे आणि संपूर्ण बुट्टे येणार साडीला.
ओके.
एकदम कमी रेटमध्ये अठराशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा किती फ्रेश आहे एकदम सगळे.
फक्त हो, मार्केटमध्ये तीन साडेतीन हजारला मिळणाऱ्या साड्या कलांजली पैठणी आपल्याला द्वारकादास शामकुमार यांच्या के के मार्केट ब्रांचमध्ये अठराशे पन्नास रुपयाला मिळणार, सॉरी अठराशे नव्वद रुपयाला.
अठराशे नव्वद रुपये.
कलर बघू शकता, एकदम सुंदर ट्रेडिशनल कलर आहेत आणि असे सुंदर पॅटर्न तुम्हाला पैठणीचे अगदी स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
आरी वर्कची कलांजलीमध्ये घेऊन आलेले बघा एकदम.
वाव.
आपण स्पेशल लग्नासाठी वरमाईसाठी आपल्या एकदम छान साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
चार हजारची मार्केट प्राइस तुम्हाला दोन हजार नव्वद मध्ये विथ आरी वर्क ब्लाऊज साडी भेटणार आहे विथ कलांजली.
खूपच छान, खूप सुंदर, मस्त, जबरदस्त कलेक्शन आहे. आणि नेहमीपेक्षा या ठिकाणी तुम्ही वर्क बघू शकताय, थोडंसं वेगळ्या टाईपमध्ये दिलेलं आहे. कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज, सुंदर असा पॅटर्न आहे, सुंदर असे कलर आहेत आणि मोस्ट व्हायरल, मोस्ट ट्रेंडिंग, द्वारकादासमध्ये खूप फेमस झालेली ही साडी आहे. तुम्हाला काय रेटमध्ये मिळणार आहे?
दोन हजार नव्वद रुपये.
फक्त दोन हजार नव्वद रुपयामध्ये.